beed जिल्ह्यातील सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाशी संबंध असल्याचा संशय असलेला तसेच खंडणीच्या गुन्ह्यामध्ये पोलिसांना सरेंडर झालेला आरोपी walmik karad याचा एन्काऊंटर होऊ शकतो अशी शक्यता एका काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्याने व्यक्त केली आहे. मोठ्या आकाला वाचवण्यासाठी छोट्या आकाचा एन्काऊंटर केला जाऊ शकतो अशी खात्रीलायक माहिती या नेत्याने दिली आहे. आवादा कंपनीकडून देण्यात आलेल्या तक्रारीमध्ये 11 डिसेंबर रोजी वाल्मिक कराडवर 2 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा गुन्हा दाखल झालेला होता. अगदी हा गुन्हा दाखल होण्यापूर्वीच 9 डिसेंबरला सरपंच santosh deshmukh यांची निर्घृण हत्या झालेली होती. तब्बल 21 दिवस फरार असलेला walmik karad हा शुक्रवारी पुण्यामध्ये CIDच्या कार्यालयामध्ये सरेंडर झालेला होता. त्यानंतर आता वाल्मिक कराडला बीडच्या शहर पोलीस ठाण्यामध्ये ठेवण्यात आलेला आहे. walmik karad हाच santosh deshmukh यांच्या हत्येचा मास्टरमाइंड आहे असा आरोप आमदार suresh dhas, आमदार sandip kshirsagar तसेच आमदार जितेंद्र आव्हाड यांनीच यापूर्वी केलेले आहेत. त्यामुळे मोठ्या आकाला वाचवण्यासाठी छोट्या आकाचा एन्काऊंटर केला जाऊ शकतो अशी शक्यता काँग्रेसचे ज्येष्ठ नेते vijay wadettiwar यांनी व्यक्त केली आहे. प्रशासनातील एका उच्च अधिकाऱ्याने याबाबत वडेट्टीवार यांना माहिती दिल्याचं त्यांनी सांगितलंय.